नमस्कार सर.
नमस्कार.
आपलं नाव?
माझे नाव दत्तात्रय राजाराम नलगे.
आपण हा बोरवेलचा व्यवसाय कधीपासून करता आणि हा बोरवेलचा व्यवसाय आपण का निवडला?
नमस्कार सर. याचे सांगायचे तात्पर्य असे की आपल्या जवळच्या शेतकऱ्यांची गैरसोय होऊ नये, ह्या व्यवसायाची सुरुवात साधारणतः एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पासून मी चालू केली. सुरुवातीच्या काळात व्यवसायात खूप अडचणी आल्या. तामिळनाडू साईडची जे साऊथ साईडची जी लोकं होती ते आपल्या लोकांना व्यवस्थित म्हणजे शेतीसाठी जे बोरवेलचं काम करणारे व्यवस्थित करून देत नव्हती. मी त्या गोष्टीवर सर्च केलं. सर्च केल्याच्या नंतर विचार केला की हे लोकांशी आपण थोडंसं प्रेमाने वागून यांना आपल्या आपल्या शेतकऱ्यांना कशी सुविधा आपण देऊ शकतो ह्या गोष्टीशी मी प्रामाणिकपणे प्रयत्न केला. हे प्रयत्न करीत असताना सुरुवातीला साधारणतः दोन हजार पाच सहाच्या दरम्यान आम आम्ही स्वतःची गाडी घेण्याचा विचार केला आणि अशीच वाटचाल पुढं पुढं करीत आलो.
आत्ता सध्याला आपली स्वतःची गाडी आहे?
हो सर.
हा तुम्ही व्यवसाय स्वतः करता, तर हा व्यवसाय करत असताना आपल्याला काही अडीअडचणी आल्यात का?
हो, खूप अडचणी येतात. कारण काय होतं, कामगारांच्या विषयी पाहिलं, ऑपरेटर विषयी पाहिलं, ड्रायव्हर डीलर पाहिलं, तर काय होतं की तिकडची लोक आपल्या लोकांशी असे संघटित करून घेत नाहीत. कारण आपल्या लोकांना त्याच्यातले जर कोडे उलगाडले बुवा, शेतकऱ्यांची पिळवणूक थांबवायचा प्रयत्न आपण करायचा प्रयत्न केला तर ते आपल्याला पाहिजे ते मटेरियलची साथ देत नसायची. पण त्या त्याच्यावर मात करून आम्ही स्वतः बसने जाऊन, ट्रॅव्हल्सने, ट्रान्सपोर्टने जसं ऍडजस्टमेंट होईल असं करून ते नियोजन करीत राहिलो. आणि सुरुवातीच्या काळात सगळ्यात महत्त्वाचा विषय असा की आम्ही त्यांच्याकडून कमिशन बेसवर त्यांना थोडंसं जीव लावला, त्या लोकांनाही लावला आणि शेतकऱ्यांना लावला, दोन्हीचा मध्य साधून हे प्रयत्न केला आम्ही.
नक्कीच आपण तुम्ही शेतकऱ्यांचा खूप अ, मोठ्या प्रमाणात अ, फायदा करत आहात. सपोज एखाद्या अ, जर शेतकऱ्याला जर पाणी तुमच्या गाडीतनं नाही लागलं तर काय अशा समस्या उद्भवल्यात का? काय अनुभव सांगताल?
शंभर टक्के सर. काय होतं, शेतकरी हा खूप आशेने प्रयत्न करीत करीत असतो. ते आशा करीत असताना त्या सगळ्यांचेच म्हणजे सक्सेस होते असे नाही, काही शेतकरी नाराज पण होत्यात. मग ज्यावेळेस नाराज होते त्यावेळेस शेतकऱ्यांचं एवढंच म्हणणं असतं की बा ठीक आहे, तुमचे काय जे बिल झाले त्यातले पाचशे हजार कमी करा, हे प्रेमाचे रामराम असतो त्यांचा. ठीक आहे, आम्ही त्यांना सहकार्य करतो. आम्ही एकच विचार करतो, आम्ही कमिशनवर केलेला आहे तर एखाद्या शेतकऱ्याने हजार पाचशे कमी दिलं तर आम्ही ते आनंदाने स्वीकारतो.
जर एखाद्या सपोज एक एकामध्ये नाही, एका पॉईंटमध्ये नाही पाणी लागलं, दुसऱ्यामध्ये नाही लागलं तर तो घेतच राहत असतो. तर सपोज तो तिसराही पॉईंट घेत असतो तर ते पैसे तर लागणारच. तर अशा लोकांसाठी आपली काय मदत असती?
बरोबर आहे सर तुमचं म्हणणं, पण आम्ही शेतकऱ्यांना एकच सल्ला देतो, सर तुमच्या नशिबात किंवा तुमच्या रास म्हणजे टेक्निकल पद्धतीने एखादा सरोवर चांगला आणा. तुम्ही एका माणसावर सर्वतोपरी अवलंबून राहू नका. समजा एक पाण्याने तुम्हाला पाणी बघणाऱ्यांनी काय दिलेलं आहे किंवा भूजल तज्ञाशी संपर्क साधा, असे करून आम्ही त्यांना शंभर टक्के थांबवायचा प्रयत्न करतो. आणि नंतर तेवढे करून जर शेतकऱ्याची इच्छा जर जास्त असेल बाबा आमच्या नशिबावर ठेवायचा, तर मग शक्यतो दोन पेक्षा जास्त आम्ही शेतकऱ्यांना प्रोत्साहित करीत नाही किंवा थांबा सर तुम्ही आता आम, कारण मी या भागातला आहे, या भागातला मला पाण्याचा अंदाज आहे, थोडंसं तुम्ही आहे ना भूजल तज्ञ आणा किंवा मग दुसरा काहीतरी आपण ऑप्शन शोधू, असं म्हणून मी शेतकऱ्यांना विनंती करतो.
आपल्याकडे पॉईंट सांगणारे कोण लोक असतात का? त्याचबरोबर हा जो बोर बोरचा व्यवसाय आहे तो कुठल्या सीझनमध्ये जास्त प्रमाणात चालत असतो?
नक्कीच सर, तुम्हाला मी सांगू शकतो की मार्च, एप्रिल, मे या दोन ते तीन महिन्यात हा व्यवसाय, कारण पाण्याची टंचाई त्याच वेळेस जास्त भासते. कारण काय होतं की ज्यावेळेस पाण्याची टंचाई भासते त्याच वेळेस हा दोन ते तीन महिने सीजन चांगला चालतो. याच्या व्यतिरिक्त मग कोणी प्लॉटिंगवाले कोणी असे, पण नऊ महिने आम्हाला त्यांना आहे ना कामगारांना सांभाळावं लागतं, कारण तसे कामगार ते येत पण नाहीत.
उन्हाळ्यामध्ये जास्त करून तुमचा सीझन असतो.
हो हो सर.
समजा उन्हाळा दोन तीन महिना हा सीझन तुम्ही म्हणतात चालू राहतो, त्यानंतर तुम्ही जे कामगार असतात तर तुम्ही त्यांचा कसा सांभाळ करता?
आम्ही काय करतो, पावसाळ्याचे एक साधारणतः तीन महिने कामगार घरी पाठवतो. दसऱ्याच्या नंतर त्यांना बोलवून घेतो. मग गाड्यांचे ओव्हरऑलिंगचं काम असतं, मेंटेनन्स असतो, काय जे असेल ते मग दो दोन तीन महिने आम्ही असं मेंटेनन्स साठी खर्च करतो. त्याच्यानंतर मग ते बाकीचे तीन चार महिने आम्ही कामासाठी असं करतो. कारण ते जर नाही भेटले तर वेळ टायमिंगला आपल्याला कामगार पण उपलब्ध होणार नाही. साऊथवाले लोक आपल्यापेक्षा हुशार असतात, ते पटकन कामगार पकडून ठेवतात.
तर आपण आपल्या ह्या महाराष्ट्रातल्या लोकांना, त्या साऊथवाले लोक जे काम करतात, तर आपण महाराष्ट्रातल्या लोकांना काय सांगाल किंवा त्यांच्या बेस प्रमाणे आपण काम करताल का?
मी नक्कीच त्यांना एक सांगू शकतो की आपल्या महाराष्ट्रातील युवा उद्योजक जागा झाला पाहिजे. त्यांनी काही ना काही व्यवसाय करून बाहेरचे जे व्यावसायिक आहेत त्यां त्यांच्याशी आपण ते कसे करतात त्यांची स्पर्धा करून आपण या स्पर्धेत टिकलं पाहिजे हे मी सांगू शकतो.
आपण हा व्यवसाय करत असताना आपल्याला खूप अडचणी आलात, तुम्ही तर म्हणताय बरोबर आहे, ठीक आहे. तर आपण तुम्ही तर महाराष्ट्रीयन आहात, तर ह्या जास्त करून हे बोरवेल्स जे असतात ते साऊथवालेच असतात नाही का?
हो.
तर त्यांचा काय अनुभव आहे का की तुम्हाला काय त्यांनी काय आतापर्यंत काय बोलले का?
नाही, त्यांनी बोलायचं म्हणजे त्यांना आपण आपल्या पातळीवर जुना जवळजवळ वीस पंचवीस वर्षाचा अनुभव असल्यामुळे त्यांच्याशी जे जुनी तामिळनाडूची लोक होती त्यांच्याशी प्रेमाचे संबंध ठेवले. त्यांनाही लय असं दाखवून नाही दिलं की बाबा तुम्ही आम आम्ही तुमच्याशी स्पर्धा करतोय. त्यांनाही प्रेमाने घेतलं, त्यांनाही प्रेमाने सांगितलं बाबा आता आम्हा आम्ही महाराष्ट्रीयन लोक सर्व व्यवसायासाठी जागरूक आहात. तुम्ही तुमच्या भागाचं किंवा तुम्हाला दुसऱ्या पर्यायी व्यवसाय म्हणजे दुसरीकडे जाऊन तुम्ही करू शकता किंवा कधी काय आम्हाला अडचण आहे तर आम्ही तुम्हाला बोलू शकतो किंवा आमची मदत लागली किंवा तुमची आम्हाला मदत लागली तर एकमेकांनी म- मदत करूनच पुढे जाऊया.
ह्या व्यवसायामध्ये ते तुम्हाला मदत करता?
हो, करतात ना. काय स्पेअर पार्टच्या वेळेस किंवा काही मेंटेनन्ससाठी भरपूर त्यांचं सहकार्य घ्यावं लागतं. आम्ही आम्ही पण त्यांना समजा महाराष्ट्रात समजा आपलं कुठे काय अडचण आली तर आम्ही पण त्यांना मदत करतो.
आणि सपोज तुम्हाला अडचण आल्याच्या नंतर तुम्ही त्यांच्या तिकडे जाता का त्यांच्या साऊथ कडे?
हो, जातो ना. कं कंपल्सरी म्हणजे वर्षातून एक का चक्कर होतीच त्यांच्याकडे.
नुकताच आत्ता आपल्याला महाराष्ट्राच्या भूमीनी हा पुरस्कार जाहीर केलेला आहे, त्याबद्दल आपण काय सांगाल?
न महाराष्ट्राच्या भूमीने जे नव उद्योजकांना पुरस्कार प्रदान केलाय त्या नव उद्योगांचे प्रोत्साहन वाढत जाईल आणि मी अशा पद्धतीने सर्वांचे आभार ऋण व्यक्त करतो. इथून पुढं जे नव उद्योजक तयार होणारे आहेत त्यांना प्रोत्साहन मिळेल ही भावना व्यक्त करतो.